अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज आपण असा एक विषय समजून घेणार आहोत जो दिसायला अगदी साधा आहे, पण त्याचा परिणाम आपल्या आयुष्यावर फार खोलवर होतो. आज आपण जाणून घेणार आहोत तुमच्या स्वयंपाकघरामध्ये असलेली एक साधी वस्तू कशी कर्जाचं ओझं वाढवू शकते, आर्थिक अडचणी निर्माण करू शकते आणि घरातील लक्ष्मी दूर करू शकते. हे ऐकायला कठीण वाटेल, पण वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र आणि अध्यात्म या तिन्ही शास्त्रांमध्ये याबद्दल स्पष्टपणे सांगितलं आहे. स्वयंपाकघर म्हणजे अन्नपूर्णा आणि लक्ष्मीचं पवित्र स्थान आहे. आपल्या सनातन संस्कृतीमध्ये स्वयंपाकघर म्हणजे केवळ भाजी कापण्याची किंवा अन्न शिजवण्याची जागा नाही, तर स्वयंपाकघर म्हणजे माता अन्नपूर्णेचं मंदिर, घरातील लक्ष्मीचा वास, कुटुंबाच्या आरोग्याचं केंद्र. जिथे अन्न शिजतं तिथे देवी अन्नपूर्णा वास करते असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं जातं. म्हणूनच स्वयंपाकघर स्वच्छ असेल, तेथील ऊर्जा शुद्ध असेल तर घरामध्ये सुख, समाधान आणि समृद्धी आपोआप नांदायला लागते. मित्रांनो, आपण पाहू शकत नाही, पण प्रत्येक वस्तूमध्ये एक ऊर्जा असते. वास्तुशास्त्र सांगतं, घरातील प्रत्येक वस्तू सकारात्मक किंवा नकारात्मक ऊर्जा साठवत असते आणि विशेषतः स्वयंपाकघरातील ऊर्जा थेट परिणाम करते आर्थिक परिस्थितीवर, कर्जावर, आरोग्यावर, घरातील शांततेवर. म्हणूनच स्वयंपाकघरामध्ये काय ठेवायचं आणि काय नाही हे खूप महत्त्वाचं ठरतं. आता येतो सर्वात महत्त्वाचा मुद्दा. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरामध्ये तुटलेली, चिरा गेलेली, फुटलेली किंवा निकामी झालेली भांडी ठेवल्यास घरामध्ये नकारात्मक ऊर्जा साचते, लक्ष्मी स्थिर राहत नाही, खर्च वाढतात, कर्ज निर्माण होतं. तुटलेली प्लेट, चिरा गेलेला कप, फुटलेला डबा, निकामी कुकर, वापरात नसलेली पण ठेवलेली भांडी या सगळ्या गोष्टी दारिद्र्याचं प्रतीक मानल्या जातात. अवचेतन मनावर होणारा परिणाम हे फक्त श्रद्धेचं नाही, तर मनोविज्ञानाचं सत्य आहे. तुटलेली वस्तू म्हणजे अपूर्णता, अडथळा आणि कमतरता. आपण रोज त्या वस्तू पाहतो, नकळत त्यांची ऊर्जा आपल्या मनामध्ये साठते आणि मग कामामध्ये अडथळे येतात, हातात पैसा टिकत नाही, प्रयत्न करून देखील यश मिळत नाही. हीच गोष्ट वास्तुशास्त्र सूक्ष्म पातळीवर समजावून सांगतं. शास्त्रात सांगितलेलं आहे, लक्ष्मी स्वच्छता, पूर्णता आणि सुव्यवस्था पाहून घरात राहते. तुटलेल्या वस्तू म्हणजे अस्वच्छता, अपूर्णता, नकारात्मकता. म्हणूनच अशा वस्तू असलेल्या घरात लक्ष्मी ही टिकत नाही. याशिवाय गंजलेली भांडी, लोखंडी खराब वस्तू या शनीशी संबंधित देखील मानल्या जातात. शनी असंतुलित झाला की कर्ज वाढतं, अडचणी वाढतात, प्रगती थांबते, तर मित्रांनो, फक्त तुटलेली भांडीच नाही तर काही गोष्टी देखील आहेत ज्या आपण स्वयंपाकघरामध्ये चुकूनही ठेवू नये. जसे की रिकामे, जुने, वापर नसलेले डबे, एक्सपायरी डेट असलेले अन्न, खराब झालेलं धान्य, गंजलेले चाकू, चमचे, बंद पडलेले मिक्सर ग्राइंडर, न चालणारं घड्याळ. विशेष लक्षात ठेवा, बंद पडलेलं घड्याळ म्हणजे थांबलेली प्रगती. कर्जमुक्तीसाठी पहिला उपाय म्हणजे स्वच्छता. swami samarth म्हणतात, स्वच्छता म्हणजेच ईश्वर सेवा. आजच करा स्वयंपाकघर पूर्ण रिकामं आणि तपासा. तुटलेल्या निकामी वस्तू वेगळ्या करा. दुरुस्त न होणाऱ्या वस्तू बाहेर टाका. हे करताना मनात म्हणा, swami samarth माझ्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करा. सकारात्मक ऊर्जा वाढवण्याचे काही उपाय आहेत. जसं रोज झोपण्याआधी ओटा स्वच्छ ठेवा. सकाळी गॅस पेटवण्याआधी दिवा लावा. शक्य असल्यास हळद कुंकू लावा. धान्याचे डबे कधीही पूर्ण रिकामे ठेवू नका. थोडं का होईना त्यामध्ये धान्य असू द्या. हे समृद्धीचं प्रतीक आहे. मीठ, फ्रीज आणि धनवृद्धीचे उपाय. स्वयंपाकघरामध्ये एका वाटीत खडे मीठ ठेवा. हे नकारात्मक ऊर्जा शोषून घेतं. आठवड्यातून एकदा ते बदलायचं. फ्रीजवर मनी प्लांट किंवा इंडोर प्लांट ठेवा. धान्याच्या बाउलमध्ये काही नाणी ठेवा आणि तो बाउल फ्रीजवर ठेवा. हे उपाय धान्यवाढीसाठी केले जातात. रंग आणि दिशा. शुभ रंग म्हणजे पिवळा, केशरी आणि हिरवा. काळा रंग शक्यतो टाळा. गॅस आणि सिंक शेजारी असतील तर मध्ये लाकडी फळी किंवा प्लांट ठेवा. मित्रांनो, स्वयंपाकघर स्वच्छ ठेवलं तर घरात लक्ष्मी स्थिर राहते. स्वामी महाराज नेहमी सांगतात, जिथे शिस्त तिथे समृद्धी. या छोट्या पण प्रभावी उपायांनी कर्ज कमी होऊ शकतं, अडचणी दूर होऊ शकतात आणि आयुष्यामध्ये स्थैर्य देखील येऊ शकतं. म्हणूनच भिवू नकोस, स्वामी सदैव पाठीशी आहेत.